नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील कृषी उत्पन्न बाजार समिती आवारात धान्य लिलाव शेडचे काम सुरू आहे. मात्र पत्रे टाकण्याच्या आधीच शेड कोसळल्याने बोलठाण परिसरात सर्वत्र एकच खळबळ उडाली. त्यामुळे सदर कामाच्या दर्जाविषयी चर्चा सुरू झाल्या आहेत. या घटनेमध्ये सुदैवाने कुठलीही जीवितहानी न झाल्याने मोठा अनर्थ टळला. दरम्यान बोलठाण उपबाजार येथे शेड कोसळल्याच्या घटनेचा निषेध व्यक्त करत बोलठाण उपबाजाराच्या आवारात झालेल्या या प्रकरणाबाबत इंजिनियर कमिटीच्या माध्यमातून तपास करून संबंधित ठेकेदार, आर्किटेक्ट आणि कुणी दोषी आढळल्यास त्या व्यक्तीवर कारवाई केली जाईल, असे नांदगाव तालुक्याचे विद्यमान आमदार सुहास कांदे यांनी म्हटले. Aamhi Bhartiya न्यूज चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
जहाल आतंकवादी हा कुठलाच असू शकत नाही, कारण जे बाहेरच्यांच्याशी आपण लढू शकतो, आपली मोठ्या प्रमाणात आपण त्यात संघर्ष करू शकतो, परंतु ह्या नालायक प्रशासनाशी जे आतून देशाला पोखरताय यांना तर मी म्हणतो अशा लोकांवर ज्यावेळेस भ्रष्टाचार सिद्ध होईल ना, यांना 2-2, 5-5, 10-10 वर्षाच्या शिक्षाच झाल्या पाहिजे. हे विटी परदेशी आणि सनचं काम आहे, 2021-22चं काम आहे, 16 लाख रुपयाची इमारत आहे आणि केंद्र शासन सर्वसामान्य कुटुंबाला घरकुल बांधण्यासाठी 1,20,000 रुपये हे निधी देतं आणि एक साधारणतः 20,000 रुपये रोजगार हमीमध्ये देतं. सर्वसामान्य गरीब कुटुंबातील माणूस 15 बाय 20चं घरकुल बांधतो, त्याच्यात शौचालय असतं, ते केवळ 1,40,000 रुपयामध्ये होतं. आणि 16 लाख रुपयामध्ये जर यांची जर इमारत होत नसेल तर यांना पैसे खाण्याचा रोग लागलाय का, यांना त्याच्याशिवाय झोपच येत नाही असंच झालंय. म्हणून अशा नालायक प्रवृत्तीची ठेचण्यासाठी प्रहार संघटना सोमवारपासून या कृषी उत्पन्न उपबाजार समिती बोलठाणच्या आवारामध्ये बेमुदत ठिय्या आंदोलन करणार आहे. याची दखल कृषी उत्पन्न उपबाजार समिती प्रशासनाने घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॉटेल घेऊन जावं लागतं, लघवी करायची असेल तर कुठंतरी साईडला बिल्डिंगच्या भिंतीवर जाऊन लघवी करावी लागते. यापेक्षा दुर्दशा काय असू शकते. म्हणून मी या प्रशासनाला सांगतो की सोमवारपासून प्रहार शेतकरी संघटना नांदगाव तालुका ही या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये येऊन बेमुदत ठिय्या आंदोलन करेल, जोपर्यंत ठेकेदारावर आणि या सचिवांवर यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
मग आता ते गेले असं बाबाचा आहे नंबर.
हे बघा, आम्ही ज्या ऑफिसचा विषय घेतला होता, हे कृषी उत्पन्न उपबाजार समितीमधलं ही 16 लाख रुपयाची इमारत आहे. या इमारतीमध्ये अजूनपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समितीचे कर्मचारी किंवा कोणी इथं प्रवेश केला नाही, कारण हे ऑफिसचं काम एवढं मोठ्या प्रमाणात खराब झालंय. हे बघा, ही जी फरची बसवली आहे ही फरची सुद्धा अशी हाताने उचकवल्या जाते आणि काही फरची खाली गेल्यामुळे त्यांनी दुसरी फरची इथं आणायला दिसतीये. आणि ह्या इमारतीच्या वरती त्यांनी स्लॅबवरती कोबा केलाय का की ती स्लॅब गळतो म्हणून. जर समजा हे आणि इथली बाथरूमची आणि याची जर समजा अवस्था बघितली ना, एकदम खराब कंडिशनमध्ये आहे. ह्या ठेकेदारांनी आणि या ठेकेदाराला पाठीशी घालणाऱ्या जे कोणी तांत्रिक अधिकारी आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे अधिकारी असतील, यांनी केवळ हप्ते घेणं, पर्सेंटेज घेणं आणि बोगस काम करून घेणं, हा देशाला हे आतंकवादी वृत्तीचे लोक आहे. यांच्यापेक्षा तर जे पाकिस्तानी आतंकवादी असतात ते बरे समजावे, कारण ते देशाला सीमेवरती लढतात. परंतु हे जे आहे हे ठेकेदार किंवा हे अधिकारी लोक हे देशाला आतमधनं आर्थिक एवढ्या मोठ्या प्रमाणात पोखरताना यांच्यापेक्षा जहाल आतंकवादी हा कुठलाच असू शकत नाही. कारण जे बाहेरच्यांच्याशी आपण लढू शकतो, आपली मोठ्या प्रमाणात आपण त्या संघर्ष करू शकतो, परंतु ह्या नालायक प्रशासनाशी जे आतून देशाला पोखरताय यांना तर मी म्हणतो अशा लोकांना ज्यावेळेस भ्रष्टाचार सिद्ध होईल ना, यांना 2-2, 5-5, 10-10 वर्षाच्या शिक्षाच झाल्या पाहिजे. हे व्हीटी परदेशी आणि सन्सचं काम आहे, 2021-22चं काम आहे. 16 लाख रुपयाची इमारत आहे आणि केंद्र शासन सर्वसामान्य कुटुंबाला घरकुल बांधण्यासाठी 1,20,000 रुपये हे निधी देतं आणि एक साधारणतः 20,000 रुपये रोजगार हमीमध्ये देतं. सर्वसामान्य गरीब कुटुंबातील माणूस 15 बाय 20चं घरकुल बांधतो, त्याच्यात शौचालय असतं, ते केवळ 1,40,000 रुपयामध्ये होतं. आणि 16 लाख रुपयामध्ये जर यांची जर इमारत होत नसेल तर यांना पैसे खाण्याचा रोग लागलाय का यांना त्याच्याशिवाय झोपच येत नाही, असंच झालंय. म्हणून अशा नालायक प्रवृत्तीची ठेचण्यासाठी प्रहार संघटना सोमवारपासून या कृषी उत्पन्न उपबाजार समिती बोलठाणच्या आवारामध्ये बेमुदत ठिय्या आंदोलन करणार आहे. याची दखल कृषी उत्पन्न उपबाजार समिती प्रशासनाने घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
केला ना चालू.
हे बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती नांदगाव, उपबाजार समिती बोलठाण हे एक नंबरचं भ्रष्टाचाराचं ठिकाण झालं आहे. ते याच्यासाठी की सन 2021-22मध्ये इथं कॉन्क्रिटीकरण आणि ऑफिसचे काम झाले. 16 लाख रुपयाचं ऑफिस बांधलं आहे, एक 15 बाय 20चं ऑफिसचं बांधकाम केलं आहे. त्या ऑफिसचा पूर्णपणे स्लॅब गळतो, त्याची फरशी पण खाली गेली आहे. त्याची तक्रार सचिवांना केली होती, AR यांना पण केली होती, परंतु ठेकेदारांकडनं मोठ्या प्रमाणात हप्ते घेत घेत असल्यामुळे हे लोक त्यांच्यावर कारवाई नाही करू शकत. आणि त्याच्यानंतर हे 16 लाख रुपयाचं त्यांनी वाल तार कंपाऊंड केलं होतं. ते तार कंपाऊंड आपण खाड्याला तरी चांगलं तार कंपाऊंड करतो, त्यापेक्षाही निकृष्ट दर्जाचं कंपाऊंड झालं होतं. त्याचीही तक्रार केली होती, परंतु आजपर्यंत कुठलीही कारवाई नाही. आणि हा एवढा मोठा भ्रष्टाचार मागेही होत असताना आता ताजं उदाहरण, आता हे जे काम चालू आहे, कॉन्क्रिटीकरणचं काम आहे इथं आणि हे शेडचं स्ट्रक्चर उभं करत होते. काल शेडचं स्ट्रक्चर उभं करत असताना त्यांच्या निर्लज्जपणाने ठेकेदाराच्या आणि सचिव यांच्या आणि जो कोणतंही तांत्रिक डिपार्टमेंट हे कृषी उत्पन्न बाजार समितीचं काम बघत असेल, एवढे नालायक लोक आहे, यांना या स्ट्रक्चरची लांबी रुंदी आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या ज्या तांत्रिक गोष्टी आहेत त्या त्यांच्या लक्षातच आल्या नाही. आणि एकदम ते स्ट्रक्चर खाली आलं. योगायोग असा की मार्केटचा पूर्ण चालूचा टाईम नव्हता, त्यामुळे कुठल्याही शेतकऱ्याची किंवा कर्मचारी तिथे जो काम करणाऱ्यांची जीवितहानी झाली नाही. हे साधारण ते सगळं काम 2-2.25 कोटी रुपयाचं काम आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या कष्टातनं जमा झालेला पैसा हे लोक कशा प्रकारे लुटता आणि त्यांना यावेळी देवानीही साथ दिली नाही. ते स्ट्रक्चर कोसळलं आणि त्यांच्या निकृष्ट दर्जाचे काम हे कोणाला सिद्ध करण्याची गरजही पडणार नाही. अशा या ठेकेदार, सचिव आणि या संबंधित तांत्रिक अधिकारी, मी DDR यांना विनंती करेल की या भ्रष्टाचाराची आणि या कामांची तात्काळ मूल्यांकन होऊन यांची चौकशी व्हावी आणि चौकशी आणि जे कोणी दोषी आढळेल त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा, जेणेकरून हे जे देशाला लुटण्याचं यांचं जे हे षडयंत्र आहे हे अशाच प्रकारे, कारण पैसा लुटण्याचं हे बांधकाम व्यवसाय हा पैसा लुटण्याचा एकमेव असं ठिकाण आहे की तिथे कुठल्याही गोष्टीचा हिशोब लागत नाही. त्यामुळं ही मंडळी जी आहे जे ठेका घेतात ते आणि या ठेकेदारांकडनं हे अधिकारी लोक जे पैसे घेऊन या सगळ्या गोष्टी मॅनेज करतात, ही माजलेली मंडळी, यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसा येतो. आणि माझं आपल्या तालुक्यातील सन्माननीय आमदारांना पण आमची विनंती राहील की अण्णासाहेब, तुमच्या नावाने हे लोक सर्वसामान्य जनतेमध्ये गैरसमज पसरवता आणि या गैरसमजातनं या कामाच्या उद्घाटनासाठी आपण आलेही नव्हता इथं, तरी तुमच्या नावाचं त्यांनी इथं कोणशिला लावून दिली आणि देवाच्या कृपेने इथं कुठलीही दुर्घटना झाली नाही. तरी माझी आपणास विनंती राहील की संबंधित ठेकेदार असो, सचिव असो, यांना डिपार्टमेंट कारवाई करेल ती करेल, परंतु या माजुऱ्या लोकांना तुम्ही तुमच्या पद्धतीने बोलून आणि या लोकांवरती कारवाई करण्याचे संबंधित डिपार्टमेंटला आदेशही करावे, हीच आपणास विनंती राहील. प्रहार शेतकरी संघटना जोपर्यंत या भ्रष्टाचारी आणि निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारांविरुद्ध कारवाई होणार नाही आणि या सचिवांच्या आणि यांच्या विरुद्ध कारवाई होणार नाही तोपर्यंत प्रहार शेतकरी संघटना सोमवारपासनं इथं बेमुदत ठिय्या आंदोलन करणार आहे आणि याची सर्वस्वी जबाबदारी हे भ्रष्टाचार करणारे, हे ठेकेदार, हे अधिकारी लोक पर्सेंटेज घेणारे हे जबाबदार असतील. आणि माझी पोलीस प्रशासनालाही विनंती आहे, तुम्ही पण या संबंधित हे अशा प्रकारचं काम झालं याची तुम्ही पण दखल घ्यावी आणि तुम्हाला हे आमचं लेखी निवेदनच समजा, जेणेकरून सर्वसामान्य जनतेचा पैसा आणि देशाला लुटण्याचं या लोकांची जी पद्धत आहे ना ही बंद झाली पाहिजे. कुठेतरी अनेक बोगस कामं करता, शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची इथं सुविधा नाही. साधे शेतकऱ्यांना या मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जर समजा टॉयलेटला जायचं असेल तरी उघड्यावर बॉटल घेऊन जावं लागतं, लघवी करायची असेल तर कुठंतरी साईडला बिल्डिंगच्या भिंतीवर जाऊन लघवी करावी लागती. यापेक्षा दुर्दशा काय असू शकते? म्हणून मी या प्रशासनाला सांगतो की सोमवारपासून प्रहार शेतकरी संघटना नांदगाव तालुका ही या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये येऊन बेमुदत ठिय्या आंदोलन करेल, जोपर्यंत ठेकेदारावर आणि या सचिवांवर यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.